रवींद्र धंगेकर यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू, सरकारनं कायदा सुव्यवस्था सुधारण्यावर लक्ष द्यावे, रोहित पवार यांचा सरकारला टोला. विरारमधील एका कार्यक्रमात जय श्रीरामच्या घोषणा देत महिला पत्रकारासोबत अश्लील वर्तन करीत धक्काबुक्की. ग्लोबल सिटी परिसरात वचनपूर्ती जल उत्सव कार्यक्रमात घडली घटना. शिवसेनेतर्फे 5000 नागरिकांना दिवाळी साहित्य वाटप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या वतीनं अंबरनाथ येथील गरजू नागरिकांकरिता उपक्रम. आमदार संग्राम जगताप यांना नोटीस. वादग्रस्त विधानामुळे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी पाठवली नोटीस. रोहित पवारांच्या आजूबाजूला शेकडो गुन्हेगार. 2019मध्ये रोहित पवार निलेश घायवळच्या मदतीने आमदार, पडळकर यांचे रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप. परभणीत मेघना बोर्डीकर यांच्यासमोर कार्यकर्त्यांकडून उपजिल्हाधिकाऱ्याला धमकी, कार्यकर्त्यांकडून मारून टाकण्याचीही भाषा, मात्र पालकमंत्री मेघना बोर्डीकर शांत. मुंबईतील अत्यल्प गटातील घर 1 कोटींवर. मुंबई महापालिकेची 426 घरांची सोडत. 1 कोटी किंमत असलेले अत्यल्प गटातील घर केवळ 270 चौरस फुटांचे. छटपूजा 27 ऑक्टोबर ते 28 ऑक्टोबर दरम्यान मुंबई छटपूजेसाठी 40 ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध होणार. सपकाळांकडून फडणवीस यांची तुलना गोडसेंसोबत. फडणवीस शांत डोकं ठेवून जाती जातीत भांडणं लावतात, ज्याप्रमाणे गोडसेंनी शांत डोकं ठेवून हत्या केली, हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य. अजित पवार यांच्याशी सविस्तर बोलू, पक्षाच्या नोटिशीनंतर संग्राम जगताप यांचं बोलण्यास नकार. दिवाळीत फक्त हिंदूंकडून खरेदी करा, असं जगताप यांनी केलं होतं वादग्रस्त वक्तव्य.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.